करिता निवडलेली आहे. प्रवचनाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा दोन शब्दांचा परिहार. आज आपल्या या आदिशक्तीच्या या पवित्र प्रांगणातला हा यात्रा उत्सव आहे. या यात्रा उत्सवातील ही आदिशक्ती मातेचं स्तवन आणि या उपासना पर्व काळाचा हा वार्षिक उत्सव आहे. या निमित्ताने काहीतरी भगवत चिंतन घडावं म्हणून ही प्रवचनाची सेवा आहे आणि वर्धापन दिन देखील आहे. 19 वर्ष पूर्ण आणि 20व्या वर्षात पदार्पण आहे. असं 20 वर्षाची ही अखंड परंपरा, वज्रेश्वरी मातेची उपासना अखंडपणे आपण सर्वजण करत आहात. देवादिकांचा याला आपल्याकडे यात्रा म्हणतात. तसं यात्रा वेगळी आणि जत्रा वेगळी आहे, है की नाही? जिथं सगळं असतं त्याला जत्रा म्हणतात आणि जिथं फक्त अध्यात्म असतं तिला यात्रा म्हणतात. ज्या उत्सवाच्या निमित्ताने, ज्या देवादिकांच्या निमित्ताने काहीतरी भगवत स्मरण, चिंतन, उपासना, अन्नदान केल्या जातं, जिथं अनुष्ठान घडल्या जातं त्याला यात्रा म्हणतात. आणि म्हणून आजची ही वज्रेश्वरी मातेची यात्रा आहे. या निमित्ताने हे प्रवचन या कुटुंबातील कन्या आमच्या भगिनी तृप्तीताई सांगळे, तृप्तीताई निलेश सांगळे यांच्या वतीने आजचा हा कार्यक्रम आहे. त्या माझ्याबरोबर यात्रेला होत्या आणि त्यांनी तिकडनं आल्यानंतर सांगितलं की आमच्या माहेरी, आमच्या पप्पांच्या घरी असा उत्सव असतो, तुम्ही प्रवचनाला या. आणि ते माझ्या नियोजनातून प्रवचनाची सेवा आहे, म्हटलं हरकत नाही. दादांनी सुद्धा मला स्मरण आणि खऱ्या अर्थाने या अनुष्ठानाच्या, या उत्सवाच्या पाठीमागे त्यांचं फार मोठं योगदान आहे. आदिशक्ती मातेची अखंड सेवा ते करतात. त्यांनी मला तशी परवानगी दिली, नाव घेऊ नका. म्हणलं तुमचं नाव घेणार नाही, पण तुमचं सांगितल्याशिवाय राहणार नाही. आणि असं त्याचं उत्तर आहे. आणि शास्त्र असं सांगतं, अध्यात्म असं सांगतं, ज्या व्यक्तीचं, ज्या भगवत भक्ताचं कर्तृत्व आहे, उपासना आहे, अनुष्ठान आहे, अशा व्यक्तीचं कार्य हे जगासमोर आदर्शवही असतं. त्या परंपरेने इतर भगवत भक्तांनीही आपल्या जीवनाची वाटचाल करावी, अशी भगवत भक्तीची अध्यात्म परंपरा आहे.
म्हणून बघा, अत्यंत सुंदर वातावरणामध्ये पूर्ण आयुष्यभर आदिशक्ती मातेची सेवा या परिवाराकडून घडते आणि त्या सेवेचा परिणाम कळत न कळत आपल्या जीवनामध्ये निश्चित स्वरूपाने आपल्याला मिळत असतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून देवादिकांचा उत्सव आणि परंपरा आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने तो आनंद आपल्या जीवनामध्ये मिळतो आणि तो घेतला पाहिजे. आज हा महाप्रसाद आहे आणि अभिषेक, होम, हवन, मिरवणूक मातेची झालेली आहे आणि गुरुवर्य शिवानंद महाराजांचं आशीर्वचन या उत्सवाला इथे आहे. आयोजक वज्रेश्वरी माता मित्र मंडळ चिमनखोरी व समस्त गावकरी मंडळी पास्ते सर्वांच्या विद्यमानाने, सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या नियोजनाने हा कार्यक्रम सर्व मित्रमंडळ, आयोजन मंडळ, समस्त ग्रामस्थांचा सहभाग या कार्यक्रमामध्ये आदिशक्ती मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने होतो आहे. अन्नदान आहे, भक्तिदान आहे, अशा सर्व गोष्टींचा एकोपा आज या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये वज्रेश्वरी मातेचा अस्तित्व आहे. वज्रेश्वरी मातेचं प्रतिष्ठापना इथे काही वर्षांपूर्वी झालेली आहे आणि आज आपण त्या निमित्ताने चिंतन करतो आहे. माणसाच्या जीवनामध्ये भक्ती करत असताना आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत, आपण संसारिक आहोत, आपण अहोरात्र कायमस्वरूपी आपण आपल्या जीवनामध्ये संसार करणारी माणसं आपण आहोत. मुलं, बाळ, परिवार, मान, पान, धन, प्रतिष्ठा, ऐश्वर या सर्वांमधला अशा वातावरणामध्ये जगणारे आपण जीव मात्र आहोत. म्हणून मी प्रामुख्याने महत्वाच्या एका मुद्द्याला स्पर्श करेल, आपल्या समोर असं सांगेल की या जगामध्ये काही प्रश्न जर आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर विचारले तर त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. तुम्ही आम्ही आपण सगळी माणसं भक्ती करणारे आहोत.
जसा आपल्या ज्ञानाने, जसा आपल्या बुद्धीने, जशी संतांची आदिशक्तीची कृपा जशी आपल्यावर होईल तशा कृपेने आपण आपल्या प्रारब्धाने भक्ती करणारी माणसं भगवत भक्त आपण आहोत. आणि त्याचबरोबर आपण संसार करणारी आहोत. संसार करणाऱ्या ग्रस्ती माणसांच्या जीवनामध्ये कर्तव्याची भक्ती काय असते याचा शोध आपल्या आयुष्यामध्ये घेतला पाहिजे. संसारिक माणसाला कुळधर्म कुळाचार असतो. कुळधर्म कुळाचाराच्या व्यतिरिक्त भक्ती संसारिकाला करता येत नाही. प्रत्येकाला विधी, नेम, आचरण वेगवेगळं आहे. संन्याशांची रूढी परंपरा भक्ती वेगळी आहे, ब्रह्मचार्याची रूढी परंपरा भक्ती वेगळी आहे, वानप्रस्थांची भक्ती परंपरा जीवनाच्या वाटचालीतलं जीवन वेगळं आहे. अनेक प्रकारचे आश्रम आहे, ब्रह्मचारी, वानप्रस्थ, संन्यास, तुम्ही जाणकार आहात, आपल्याला सर्वांना कळेल. अशा भूमिकेने जगणारी माणसं या सृष्टीमध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्ही आम्ही आपण सगळी माणसं एक वेगळ्या नियोजनाने परमार्थ करण्याच्या नियोजनाने आपण सगळे आहोत आणि आपण ग्रस्ती आहोत. मग ग्रस्ती माणसाची इति कर्तव्यता काय आहे? ग्रस्ती माणसाच्या जीवनामध्ये कुळधर्म कुळाचार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये कुलस्वामीची उपासना होणं अत्यंत गरजेचं असतं. आणि कुळाचार कुलधर्म ज्या घरात पाळला जातो त्या घरामध्ये संसारिक जीवनाची वाटचाल यशस्वीरित्या होते असं शास्त्र आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना पहिला मुद्दा मी असा सुरुवातीला सांगितला, या जगात देव किती, नीट लक्षपूर्वक ऐका. कथा, कीर्तन, प्रवचन, परमार्थ हा टाइमपास साधन नाही. आपल्या भरकटलेल्या मनाला योग्य भक्तीची जाणीव जिथून मिळते त्याला अध्यात्म म्हणतात. कथा, कीर्तन, प्रवचन हे आपल्या मनाला प्रेरणा देणारी साधन आहे. अज्ञानातून सज्ञानी विचाराचं मार्गदर्शन मिळण्याचं स्थान म्हणजे अध्यात्म आहे. म्हणून नीट ऐका. पहिला प्रश्न असा की आज आदिशक्तीचा उत्सव आहे.
परमार्थ करत असताना सामान्य माणसाला गुंतागुंतीचा परमार्थ नको. आपण तसं सामान्य विचारांनी आयुष्य जगणारी माणसं, सोपा साधा नीटनेटका परमार्थाचं ज्ञान आपल्याला व्हावं याच्यासाठी संतांनी आपलं जीवन खर्च केलेलं आहे. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाली ऐसा. मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संतती तेनेची पंथे चालू जाता. आपण अज्ञानीच आहे हो, सज्ञानी कोण आहे? अशा सज्ञानी मार्गाचं अवलंबन आपल्या जीवनामध्ये होण्याकरता आपण संतांच्या मार्गाने गेलं पाहिजे. आणि संतांच्या मार्गाने गेलेली माणसं, आध्यात्मिक आणि संतांच्या विचारांनी जगणारी माणसं उद्याही सुखी आहे, आजही सुखी आहे आणि त्यांचं आयुष्य संपल्यानंतर सुद्धा सुखीच आहे. अशासाठी मिळालेलं हे जीवन आहे. म्हणून आपल्या जीवनाचा मार्ग हा संतांच्या विचारांचा असावा. म्हणून मग आपल्या जीवनातला परमार्थ करण्याकरता असं जर विचारलं, कोणत्या देवाची कधी कशी भक्ती करावी, प्रश्न जर विचारला तर देव किती? 33 कोटी देव. मग आता ऐका, इथं जरा ऐकताना गडबड होते माणसांची. 33 कोटी देव म्हणजे किती? 33 कोटी देव म्हणजे संख्येने नाही, 33 कोटी हा प्रकार आहे. तसं पाहिलं तर देव एकच आहे. मग तुम्ही म्हणाल जर देव एक आहे तर मग हे बाकीचे काय आहे? देव एकच आहे, बाकीचे जसं तुम्ही ज्या भावनेने ज्याच्याकडे पाहाल तशी देवाची भक्ती. कोटी शब्दाचा अर्थ प्रकार आहे, संख्यावाचक नाही. कोणत्याही देवाच्या समोर तुम्ही उभं राहा, परमात्मा एकच आहे, देवाचे रूप भिन्न आहेत. हे पहिलं ऐकून ठेवा. भक्ती कर.